विश्व हिंदू परिषद तथा बजरंग दल द्वारा महानगर अमरावती में रामनवमी के उपलक्ष्य में दिनांक 30 मार्च को शोभा यात्रा का आयोजन किया गया है, जिसकी जानकारी 29 मार्च को एक पत्रकार परिषद में प्रदान की गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
सर्वांना जय श्रीराम. सर्वप्रथम परिचय करून देतो. दरवर्षी ही श्रीरामनवमी शोभायात्रा बालाजी प्लॉट प्रांगणातून साधारण 30 ते 35 वर्षापासून निघत आहे. सर्वप्रथम कार्यालयाचं उद्घाटन, नंतर त्याच्या अगोदर पण एक प्रेस झाली आहे. शोभायात्रेमध्ये स्वरूप कसं राहील त्याचं सगळं सविस्तर वृत्त आधी झालेलं आहे. आता फक्त या शोभायात्रेची जी अंतिम टप्पा आहे, तयारी पूर्ण झाला आहे, त्या संदर्भातली प्रेस आहे. सर्वप्रथम परिचय करून देतो. ही शोभायात्रा समिती आपण अमरावतीतून गठीत, ते समोरील प्रेस वार्ता समाप्त.
सृष्टि गहरवाल।
जय श्री राम. सभी पत्रकार बंधुओं का स्वागत. कल भगवान श्री राम का जन्मोत्सव की आप सबको और पूरे
परिचय करून देतो. माननीय डॉक्टर सौ सुयोगा पानट, प्रस्तुती स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, अमरावती बालाजी प्लॉटला क्लिनिक आहे, पानट हॉस्पिटल म्हणून.
या शोभायात्रामध्ये युवकांसाठी एक स्वतंत्र डीजे आहे, तसंच एक महिलांसाठी, युवतींसाठी एक स्वतंत्र डीजे आहे. त्या डीजेमध्ये महिलाच राहतील आणि तिथली सुरक्षा पण या आपल्या ज्या युवतींचं संघटन आहे दुर्गा वाहिनी आणि समाजातल्या इतर ज्यांनी सुरक्षेसाठी नाव दिले आहे की आम्ही या शोभायात्रेची सुरक्षा करू, सुरक्षेची जिम्मेदारी आम्ही घेतो, तर अशा युवती त्या सुरक्षेमध्ये 100 राहतील.
बालाजी प्लॉटमधून त्या बालाजी प्लॉटच्या रॅली जेव्हा राजापेठ चौकात येते.
श्री रामनवमी शोभायात्रेच्या ह्या समितीच्या उपाध्यक्षाच्या अनुषंगाने मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि उद्याची रामनवमी ही खूप उत्साहात साजरी झाली पाहिजे आणि खूप फुल एनर्जीनी साजरी झाली पाहिजे आणि सगळीकडे श्रीराम जयराम जय जयरामचा पूर्ण सगळीकडे हा सगळी वातावरणात सगळीकडे राममय व्हायला पाहिजे असं वाटतंय आणि त्या अनुषंगानेच आम्ही सगळ्यांनी इथे खूप उत्साहाने सगळी तयारी केलेली आहे.
जे आकर्षणासाठी ठेवलं आहे, तर याच्यामध्ये आपण 11 ते 15 वयोगट असा ठेवलेला आहे. तर संपूर्ण अमरावतीकर शहरातल्या पालकांना विनंती आहे की आपल्या मुलींना क्रांतिकारी दुर्गा बनवून आणि मुलांना वानर सेना बनवून आपण याच्यामध्ये घेऊन या, जेणेकरून आपल्या परंपरेचं, धर्माचं हे महत्त्व आपल्या मुलांना देखील कळेल असं.